SANGLI जिल्हा मध्यवर्ती बँकेवर आर्थिक घोटाळा प्रकरणी प्रशासक नेमा माननीय खासदार RAJU SHETTY यांची मागणी. गेल्या काही वर्ष SANGLI जिल्हा मध्यवर्ती बँक अनेक घोटाळ्याने गाजत आहे आणि ते त्यातच भरीत भर म्हणून बँकेच्या कर्मचाऱ्यांनी शासन निधीवर दरोडा घालून कुंपणानंच शेत खाल्ल्याचा प्रकार घडला आहे. यापूर्वी घडलेल्या घोटाळ्यांची निपक्षपातीपणे चौकशी होऊन दोषींवर कठोर कारवाई व्हावी अशी मागणी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री eknathshinde, सहकार मंत्री माननीय दिलीप वळसे पाटील, सहकार आयुक्त दीपक तावरे साहेब यांना पत्राद्वारे केले आहे, अशी माहिती स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे जिल्हा कार्याध्यक्ष संदीप राजोबा यांनी दिली. SANGLI जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या कामकाजात आर्थिक गैरव्यवहार झाला असल्याच्या बातम्या सर्व प्रसारमाध्यमातून प्रसिद्ध झाल्या, त्यामुळे बँकेच्या कारभाराबाबत साशंकता निर्माण झालेली आहे. यापूर्वी बँकेच्या कामकाजात अनियमितता असून अनेक घोटाळे झालेले आहेत. मी याबाबत शासनाकडे लेखी तक्रार केली आहे, मात्र शासनाकडून कोणतीच कारवाई केली गेली नाही. बँकेच्या संचालक मंडळाने आणि अधिकाऱ्यांनी केलेल्या कारनाम्यावर पांघरूण घालण्याचं काम शासनच करत असल्याचं दिसून येऊ लागलं आहे. याआधी जिल्ह्यातील अनेक संघटना आणि सामाजिक संस्थांनी याबाबत तक्रारी केल्या होत्या, मात्र त्याची काहीच चौकशी न झाल्याने बँकेचे संचालक मंडळ आणि अधिकाऱ्यांमध्ये घोटाळे करण्याचे धाडस वाढू लागले. सध्या झालेल्या घोटाळ्यामध्ये सोने तारण ठेवीवरील व्याजासह दुष्काळ, अतिवृष्टी, अवकाळी पावसाने झालेल्या नुकसान भरपाईचे पैसे शासनाकडून जमा झाल्यानंतर बोगस खाती काढून पैसे परस्पर काढण्यात आले आहेत. सध्याचा झालेला घोटाळा 6 शाखांमध्ये झालेला असून यामध्ये बँकेने बोगस ताळेबंद दाखवला असल्याचं समजतं आहे आणि त्यामुळे शासनाने बँकेवरती प्रशासकाची नेमणूक करून याआधी आणि सध्या झालेल्या घोटाळ्याची सखोल चौकशी करून दोषींवरती तातडीनं कारवाई करावी अशी मागणी केली आहे.
SANGLI जिल्हा मध्यवर्ती बँक म्हणजे राजकारण्यांचा एक अड्डा झालेला आहे. इथल्या सगळ्या नेत्यांचा राजकारण सांभाळण्यासाठी बँकेमध्ये अनेक घोटाळे होतात, भ्रष्टाचार होतात आणि त्याच्यावर सातत्यानं पांघरून घातलं जातं. या संदर्भामध्ये शासनाकडं अनेक वेळा मी तक्रारी केल्या आहेत, उदाहरणासहित तक्रारी केल्या आहेत. दुर्दैवानं सरकार सुद्धा याच्याकडे लक्ष द्यायला तयार नाही. सध्या बँकेतल्या कर्मचाऱ्यांच्यावर संचालक मंडळाचा अंकुशच राहिलेला नाही आणि त्यामुळं या कर्मचाऱ्यांनी कदाचित त्याच्यामध्ये संचालक मंडळ सुद्धा सामील असू शकतं. 2 कोटी 43 लाख एवढा सर्वसामान्य जनतेच्या पैशावर दरोडा घातलेला आहे.
तासगाव, निमणी, सिद्धेवाडी, हातनूर, नेलकरंजी, बसरगी या शाखामध्ये हा घोटाळा झालेला आहे. अजून तपासणी केली तर अजून किती शाखामध्ये अशा प्रकारचा घोटाळा बाहेर येतो हे तपासणी केल्यानंतरच कळेल. शेतकऱ्यांचे दुष्काळाचे भरपाईचे आलेले पैसे, अतिवृष्टीचे पैसे, ठेवीवरचे व्याज आणि डिव्हिडंड या सगळ्या पैशाचे बोगस खाती काढून, बोगस एंट्र्या करून या कर्मचाऱ्यांनी हे पैसे हडप केले. अर्थात याला पाठबळ असणारच, राजकीय पाठबळ असणार. आणि म्हणून मी शासनाला विनंती केली आहे, मुख्यमंत्र्यांना, उपमुख्यमंत्र्यांना, सहकार सचिवांना, सहकार आयुक्तांना पत्र लिहून विनंती केली आहे की पहिल्यांदा या बँकेवर प्रशासक नेमा आणि सखोल चौकशी करा. एकतर या बँकेचा 31 मार्च 2023चा जो ताळेबंद आहे तोच धादांत खोटा आहे, ॲडजस्टमेंटसाठी केलेला हा ताळेबंद आहे. त्यामुळे याची सखोल चौकशी झाली तर दूध का दूध आणि पाणी का पाणी होऊन जाईल. सर्वसामान्य जनतेला दिलासा देणारी अशी ही बँक आहे, या जिल्ह्याची अर्थवाहिनी आहे. ही बँक जर का पुन्हा अडचणीत आली तर जिल्ह्याचं नुकसान होणार आहे, शेतकऱ्यांचं नुकसान होणार आहे, सामान्य माणसाचं नुकसान होणार आहे. आणि म्हणून सरकारनं ह्या अशा भ्रष्ट प्रवृत्तीला कठोर कारवाई करून तातडीनं ठेचून काढावं अशीच आमची मागणी आहे. अन्यथा आता आम्हाला रस्त्यावर येण्याशिवाय पर्याय राहिलेला नाही. पहिल्यांदा शासनानं या बँकेवर प्रशासक नेमावा आणि सखोल चौकशी करावी एवढीच आमची मागणी आहे.
Bureau report, SBN Marathi, Sangli.